NH boys high school या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. ब्रह्मपुरी शहर हे विद्येचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. या विद्यानगरीमध्ये Newjabai Hitkarini विद्यालय यावे ज्ञानासाठी निघावे सेवेसाठी हे ब्रीदवाक्य उराशी बाळगून ज्ञानदानाचे पवित्र कार्य करीत आहे. सध्या Newjabai Hitkarini विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय पूर्व विदर्भात एक नामांकित विद्यालय म्हणून ओळखले जाते. या विद्यालयामध्ये मिडल स्कूल, हायस्कूल आणि ज्युनियर असे विभाग असून हजारो विद्यार्थी या विद्यालयामध्ये शिक्षण घेत आहेत. तसेच अनेक विद्यार्थ्यांनी या विद्यालयामध्ये विविध क्षेत्रामध्ये यशसुद्धा मिळवलेले आहे. अनेक विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवून वेगवेगळ्या शासकीय सेवेमध्ये सुद्धा रुजू झालेले आहेत. या नामांकित विद्यालयाच्या प्राचार्यपदी नुकतीच श्री के. एम. नाईक सर यांची नियुक्ती झालेली आहे. श्री के. एम. नाईक सर हे हुशार, सर्वांना सामावून घेणारे, सर्वांशी सहकार्याच्या भावनेने वागणारे, अनुभवी असलेले व्यक्तिमत्व आहेत. विद्यालयाच्या प्रगतीसाठी मी कटिबद्ध असून सर्वांच्या सहकार्याने विद्यालयाची गुणवत्ता वाढीसाठी आपण सर्व प्रयत्न करू, असे ते म्हणाले. त्यांच्या या प्राचार्यपदी निवडीबद्दल Newjabai भैया हितकारिणी शिक्षण संस्थेचे सचिव आदरणीय अशोकजी भैयासाहेब तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी, विद्यालयाचे पर्यवेक्षक आदरणीय नाकाडे सर तसेच सर्व शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यालयाचे प्राचार्य के. एम. नाईक सर यांचे अभिनंदन केले. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.